आणि ह्या फलटणमध्ये Sadashiv Pol यांचं काम दिसतंय. आता Sadashiv Pol हयात नाहीत, परंतु त्यांचं काम मात्र इथं जिवंतपणे दिसतंय.
मला वाटतं ग्रा ग्रामविकास मंत्र्यांना हे गाव तरी त्या फलटण तालुक्यात आहे का माहिती नाही आहे.
साठेफाटा.
साठेफाटा तात्यांच्या काळामध्ये तात्यांचं इथं येणं जाणं असायचं.
बर.
आमच्या चुलते पण डेप्युटी सरपंच होते त्या काळात तात्यांचं येणं जाणं असायचं, विचारपूस असायची, बाबा काय काम असतील तर आम्हाला लिहून द्या, बाबा ते पंचवीस पंधरातले रस्ते असतील, तुमचे नाला बडिंग असतील,
हा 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 हा
तुमच्या ह्याचे
हा
पाणंद रस्ते असतील, खडीकरणाचे रस्ते असतील, या विकास कामांबद्दल तात्या चर्चा करायचे, लिहून टिप्पणी करून बाबा ती कामं त्या काळात ही झालेली आहे ती.
हा बर.
तर सध्याच्या ह्या ग्रामविकास मंत्र्यांना किंवा ते इकडं जर आले तर भेटायला फक्त त्यांचे दिग्गज मित्र आहेत माझे खासदार, त्यांना फक्त भेटायला येतात.
अच्छा.
बाकी त्यांना काय कुठलं काय अजूनपर्यंत इथं डीपीडीसीतनं किंवा कुठल्याही याच्यातून कुठला काय निधी पडलेला नाही.
पोळ ताते असतील किंवा आता तुम्ही चिमणराव कदम यांचं नाव घेतलं, माजी आमदार पवार यांचं तुम्ही नाव घेतलं, तर हे जे जुने आमदार नेते वगैरे होते, तर हे कुणावर खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करायचे का, विनयभंगाचे गुन्हे दाखल करायचे का, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे का, म्हणजे आपल्या विरोधात कोणी बोलतोय म्हणून त्याला तुरुंगात डांबायचे का,
हो चेअरमन. नाही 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 साहेब, नाही, त्यावेळचे नेते खूप वेगळे होते. मला वाट
मर्डर केलेले, त्याच्यानंतर असले कोणी आमदार होते का त्यावेळी, किंवा काय दारूचे दुकानं चालवलेले वगैरे वगैरे, काय कसले घाणेरडे फोटो पाठवणारे लोकांना, असले आमदार होते का पूर्वी?
नाही नाही असे नाही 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 नाही
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी फलटणमध्ये आहे बरं का, फलटणमधल्या एका गावात आहे, खेडोपाड्यामध्ये मी फिरतोय. तिथं फिरत असताना मला एक आश्चर्यकारक गोष्ट दिसली. म्हणजे फलटणच्या बाजूला जो माण तालुका आहे, खटाव तालुका आहे, तर इथल्या सगळ्या जनतेला अभिमान वाटेल अशी मी एक गोष्ट इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण बघू शकता, तर हे आहे एस टी स्टँड आहे, म्हणजे बस थांबा आहे.
साठेफाटा
आणि हे तुम्ही बघा, याचा जो बोर्ड आहे तो मी तुम्हाला दाखवतो, फलक मुजलेला आहे, परंतु त्याच्यावर काय लिहिलंय बघा, माननीय आमदार, माजी आमदार किंवा माननीय आमदार असं काहीतरी म्हणायचं असेल, सदाशिवराव पोळ तात्या यांच्या स्थानिक विकास निधीतून
साठेफाटा
म्हणजे हे बसस्थानक बांधलेलं आहे, साठेफाटा बसस्थानक.
साठेफाटा
तर हे बसस्थानक बांधलं गेलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे ते सुस्थितीत आहे, अजूनही सुस्थितीत आहे. तिथं तुम्ही बघू शकता, इथं S T buses, S T bus आताच थांबलेली आहे. आणि हे जे गाव आहे साठेफाटा, तर इथलं हे हे एस टी बस स्थानक आहे.
आणि ह्या फलटणमध्ये Sadashiv Pol यांचं काम दिसतंय. आता Sadashiv Pol हयात नाहीत, परंतु त्यांचं काम मात्र इथं जिवंतपणे दिसतंय. तर हे Sadashiv Pol तात्यांनी इथं हे कसं काय स्टँड बांधलं हे मी इथल्या काही नागरिकांना विचारणार आहे. तर सचिन शिंदे नावाचे कार्यकर्ते आहेत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये ते काम करतात, मुंबईमध्ये मुंबईचे माझे मित्र आहेत ते. तर मी त्यांच्यावर खरं इथं आलो होतो, परंतु मला इथं हे स्टँड दिसलं तर म्हणून मी हा व्हिडिओ शूट करतोय, तर त्यांनाच विचारतो. तर शिंदे साहेब, मला सांगा, हे आमच्या मानचा मानच्या राजकीय नेत्यांचा आणि म्हणजे विशेषतः आमदारांचा वगैरे आणि फलटणचा तसा काही संबंध नाही, परंतु हे कसं काय त्यांनी इथं फंड टाकलेला आहे आणि एस टी स्टँड बंद सॉरी एस टी स्टँड सुरू केलेला आहे?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मला असं सांगायचं आहे की फलटण आणि माण हा मतदारसंघ सुरुवातीला आमची जी गावं आहेत ही छत्तीस गावं माण मतदारसंघाला जोडलेली होती. तर तत्कालीन त्यावेळेस विधान परिषदला त्यावेळेचे तत्कालीन जे विधान परिषदला आमदार होते, आमदार सदा विधान सदाशिवराव पोळ तात्यांच्या विकास निधीच्या फंडातून तात्यांनी हे याचं काम केलेलं आहे.
बर, मग आता मला सांगा, तिथं जे माण खटावमध्ये Sadashiv Pol तात्यांनी काय कामं केली हे खरी कामं लोकांना माहित आहेत. म्हणजे विशेषतः जलसंधारणाची जी कामं आहेत ना, ते अजूनही प्रत्येक गावात जर रानावनात गेलं तर तिथले माती बांध असतील, तर त्या माती बाल माती बांध असतील, पाझर तलाव असतील, तर त्यात Sadashiv Pol तात्यांची कामं दिसतात आणि ठळकपणे दिसतात. तिथले लोक मान्य करत नाहीत आताचे नवीन राज्यकर्ते, विशेषतः जयकुमार गोरे. तर मला सांगा, तर आता हे जयकुमार गोरेंच्या भागामध्ये हे फलटण काही येत नाही मतदारसंघामध्ये, परंतु ते ग्रामविकास मंत्री आहेत. तर अख्खा महाराष्ट्रच महाराष्ट्रातले जे काही गाव आहेत ते सगळे सगळे त्यांच्या ग्रामविकास खात्यात येतात. तर हे तुमचं जे गाव आहे तिथं इथं सदाशिव पोळांनी केलेलं काम दिसतंय, पण जयकुमार गोरेंनी इथं काय काम केलंय काय?
मला वाटतं ग्रा ग्रामविकास मंत्र्यांना हे गाव तरी त्या फलटण तालुक्यात आहे का माहिती नाही आहे.
साठेफाटा.
साठेफाटा तात्यांच्या काळामध्ये तात्यांचं इथं येणं जाणं असायचं.
बर.
आमचे चुलते पण डेप्युटी सरपंच होते त्या काळात तात्यांचं येणं जाणं असायचं, विचारपूस असायची, बाबा काय काम असतील तर आम्हाला लिहून द्या, बाबा ते पंचवीस पंधरातले रस्ते असतील, तुमचे नाला बडिंग असतील,
हा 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 हा
तुमच्या ह्याचे
हा
पाणंद रस्ते असतील, कडीकरणाचे रस्ते असतील, ह्या विकास कामांबद्दल तात्या चर्चा करायचे, लिहून टिप्पणी करून बाबा ती कामं त्या काळात ही झालेली आहे ती.
हा बर.
तर सध्याच्या ह्या ग्रामविकास मंत्र्यांना किंवा ते इकडं जर आले तर भेटायला फक्त त्यांचे दिग्गज मित्र आहेत, माजी खासदार, त्यांना फक्त भेटायला येतात.
अच्छा.
बाकी त्यांना काय कुठलं काय अजूनपर्यंत इथं डीपीडीसीतनं किंवा कुठल्याही याच्यातून कुठला काय निधी पडलेला नाही.
हा
कुठलेही रस्ते तसेच आहेत, पाणंद रस्ते तसेच आहेत.
हा
स्थानिक तुमच्या आरोग्याचं कुठलं एम एस सी बीचे गलतान कारभारांनी इकडे गाया वगैरे बऱ्याच चिटकून वगैरे ह्याला वा गेलेल्या आहेत एम एस सी बीला, त्याची कुठं भरपाई मिळालेली नाही.
हा हा बर. बर. बर.
असे बरेच प्रश्न आहेत तिथं.
बर. आणि महत्वाचं म्हणजे मला हे सांगा की मला हे स्टँड अजून खणखणीत दिसतंय हो एवढ्या वर्षानंतरही.
त्यावेळेचे कॉन्ट्रॅक्टर वेगळे होते, स्थानिक आमदारांचं विशेष लक्ष असायचं, सहकार त्यांना नॉल बऱ्यापैकी म्हणजे अनुभवी नेते होते.
हा. बर.
कामाची क्वालिटी तशीच आहे, फक्त आता कलर वगैरे जरी ह्यांनी जर ग्रामविकास मंत्र्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं असतं ते कलर काम तरी झालं असतं ह्याचं, परत ते बिल्डिंग ऊर्जित अवस्थेत आली असती.
हा. हा. बर. अच्छा, कलर देतील ते नाव मुजवून टाकायला <laughs> नाही का? ते त्यांच्या कोणी लक्षात आणून दिलं की ते कलर द्या म्हणजे नाव Sadashiv Pol तात्यांचं नाव इथं मुजल तर पटकन करतील काम.
तसंच या या भागातले तात्यांबरोबरचे जे आमदार होते, माजी आमदार चिमणरावजी कदम यांनी या मतदारसंघाचं पंधरा वर्ष नेतृत्व केले.
हा. हा.
त्याचबरोबर आमच्या या पूर्व भागातनं एक सहकार महर्षी होऊन गेले हनुमंतराव अण्णा पवार, जे श्रीराम सहकारी कारखान्याचे वीस सलग वीस वर्ष चेअरमन होते, पण आप नियतीनं काळाने त्यांचा आघात झाला आणि ॲक्सिडेंटली मृत्यू झाला, पण त्यांचंही काम ह्या भागातून खूप मोठं होतं हनुमंतराव अण्णा पवारांचं.
हा. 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 बर. अच्छा, तर साहेब तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये कार्यरत आहात, तर तुम्ही तुमच्याच <laughs> म्हणजे सत्तेतले जे Jaykumar Gore भाजपचे मंत्री आहेत, तरी तुम्ही त्यांच्याविषयी निगेटिव्ह बोलताय.
असं काय नाही, महाविकास आघाडीमध्ये जरी एकत्र असलो तरी पण लोकप्रतिनिधीचं काम आहे.
महाविकास महायुती का महाविकास?
मा महायुतीमध्ये जरी असलो, तिन्ही पक्ष एकत्र जरी असले तरी पण बुवा जे जे कोणी आता विद्यमान जे काही कॅबिनेट मंत्री आहेत, त्या खात्याचे मंत्री आहेत, तुमचं विशेष लक्ष पाहिजे या तालुक्यावर.
हा. हम्म.
निदान त्या तालुक्यातले तुमचे जे कोणी माझे मित्र आहेत, माझे खासदार आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे बंधूच आहेत Jaykumar Gore, जे भाजपचे आता हे आहेत, पण तुम्ही लोकांनी इकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हा.
हे गटतट बाजूला सोडून विकास काम विकास विकास हा महत्त्वाचा तुम्ही डोक्यात ठेवला पाहिजे.
बरोबर
जी परिस्थिती आहे ते तुम्ही उल्लेख केलेला आहे,
बरोबर. म्हणजे Sadashiv Pol त्यांचा त्यांनी आदर्श घेतला पाहिजे.
शंभर टक्के घेतला पाहिजे. सदाशिवराव पोळ असतील, आमचे आमदार चिमणराव कदम आहेत, डॉक्टर कृष्णचंद्र मोहिते आहेत, हनुमंतराव पवार आहेत, प्रल्हादराव साळुंके पाटील, अशी ब सुभाषराव शिंदे जे ज्यांनी म्हणजे माझे नेते होते, ते शरद पवारांच्या अत्यंत जवळ होते, त्यांनी त्या काळामध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, तुमचा निरा देवघरचा प्रश्न असेल, यासाठी ब भरपूर आंदोलन वगैरे केलेली आहेत.
हा. हा. बर. हा. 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 बर. आता मला सांगा, हे Sadashiv Pol तात्या असतील, पूर्वी समजा ते हा भाग तिकडे Man खटावमध्ये येत होता, तर हे पोळ ताते असतील किंवा आता तुम्ही चिमणराव कदम यांचं नाव घेतलं, माजी आमदार पवार यांचं तुम्ही नाव घेतलं, तर हे जे जुने आमदार नेते वगैरे होते, तर हे कुणावर खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करायचे का, विनयभंगाचे गुन्हे दाखल करायचे का, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे का, म्हणजे आपल्या विरोधात कोणी बोलतोय म्हणून त्याला तुरुंगात डांबायचे का?
हो, चेअरमन. नाही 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 साहेब, नाही, त्यावेळेचे नेते खूप वेगळे होते. मला आठवत आहे की हनुमंतरावांना पवार सारखा ज्या कारखान्याला आज जी म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक नस आहे की जिथून शेतकरी जगला जातो, मूळ सोसायटी असतील का म्हणजे जिल्हा बँक असतील, ज्यातून त्यांना शेतीला कर्ज पुरवठा होतो, बाबा युरिया मिक्सचर असतील किंवा इतर खतं आहेत, त्याला जो
हम्म. हम्म. हा. हा. हा.
हम्म.
प- पतपुरवठा होतो, ही रक्तवाहिनी जी होती त्या काळात अण्णांच्या काळात जरी ऊस बी ऊस ऊस बिलं व्हायची किंवा जो दर होता एफ आर पीचा, एफ आर पी दर मिळायचा शेतकऱ्यांना.
हम्म. हा. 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 हा.
दुसरी गोष्ट की बाबा समजा जर एखाद्या मुलीचं लग्न आहे तर लग्नाला पैसे नाहीत तर अण्णा स्वतः खिशातले पैसे काढून हे त्यावेळेचे नेते द्यायचे, अशी परिस्थिती होती.
हा. हा. बर बर
तसं आता आत्ताची परिस्थिती तशी काय राहिलेली नाही.
बर अच्छा.
आता फक्त व्यापारी कॉर्पोरेट व्यवसाय हाच फक्त नेत्यांचा आहे आणि त्यांच्या जवळचे जे बगल बच्चे एवढाच विषय आहे.
बर बर. मग आता मला सांगा की Sadashiv Pol तात्यांना तुम्ही बघितलं होतं का
हो, बघितलं होतं. ते आपल्या घरी पण येऊन गेले दोन चार.
इथं?
हो,
बर. अच्छा. कसं कसा माणूस होता?
एकदम साधा साधं साधं राहणीमान, एकदम लहान.
हा. फॉर्च्युनर वगैरे अशा गाडीत येत असतील ना मग?
नाही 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 साध्या गाड्या तसं
अच्छा. पण त्यावेळी फॉर्च्युनरच नव्हती.
नव्हती त्यावेळेस.
पण त्यावेळीची साधी गाडी असायची का आलिशान गाडीत नाही यायचे ते?
नाही नाही साध्या गाडीत असायचा, साधा माणूस होता.
हम्म.
त्यांचे त्या मला वाटतं तुमचा मतदारसंघ परत रिझर्वला गेला तरी पण त्यांनी जे घडवलेले काही आमदार होते, मला वाटतं तुकाराम तुकाराम तुपे तुकाराम तुपे,
हो. हो. हम्म.
तुमच्या अवघडे संपतराव अवघडे असतील, दिलीप तुपे दिलीप तुपे ना, नाही तुकाराम तुपे, हा हा हा.
संपतराव वगैरे असतील. हा. दिलीप तुपे कार्यकर्ते आहेत तिथले.
तर असे बरीच म्हणजे बरीच सर्व हा धोंडीराम वाघमारे होते.
त्याच्यानंतर हे बी होते, धोंडराम वाघमारे होते. धोंडराम वाघमारेंचं बी काम चांगलं होतं तिथं.
धोंडीराम वाघमारेंचंही काम चांगलं होतं त्यांच्यामुळे झालं.
पाणी खरं त्यांच्यामुळेच आलं तिथं मानमुळं.
हा, तर तर ही सर्वसामान्य ही सर्वसामान्य कुटुंबातली लोक होती.
त्यांचं नाव कोणी घेत नाही पण त्यांच्यामुळं पाणी आलंय. हो.
तर अशा व्यक्तींना त्या आमदारसारख्या पदावरती नेऊन त्यांनी बसवलं हे नाही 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 ही सर्वसामान्य घरातली लोक होती सगळी.
म्हणजे गुंड बिंड कोणी नव्हते,
असं अवघडे साहेब तर मला वाटतं मातंग मातंग समाजातले होते.
चोऱ्या माऱ्या मर्डर बिर्डर कोणी केलेलं नव्हता ना?
दुसरी गोष्ट तू तुकाराम तुपे हे तर शिक्षक होते मला वाटतं काहीतरी, जे रोजचा डबा घेऊन असेच
अच्छा. हो, संपतराव आगडे. हा. हा.
मतदारसंघात फिरायचे, स्वतःच्या घरचा डबा बांधून, असे आमदार होते ते.
बर बर.
असे लोक घडवली तात्यांनी.
हे मर्डर केलेले, त्याच्यानंतर असले कोणी आमदार होते का त्यावेळी, किंवा काय दारूचे दुकानं चालवलेले वगैरे वगैरे, काय कसले घाणेरडे फोटो पाठवणारे लोकांना, असले आमदार होते का पूर्वी?
नाही नाही असे नाही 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 नाही
अच्छा. बर. तर धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही माहिती दिली, मलाही बरं वाटलं की बाबा म्हणजे असं बघा, एखादा ज्या भागातनं आपण येतो आणि आपण ज्यावेळी दुसऱ्या ठिकाणी जातो आणि जर त्या लोकप्रतिनिधी, आपल्या भागातल्या लोकप्रतिनिधीचं असं काहीतरी काम दिसलं तर आपल्याला अभिमान वाटतो.
बरोबर.
नाहीतर कोणीतरी म्हटलं की बाबा बाबा ते काय आक्षेपार्ह फोटो पाठवलेत, मग ते वाईट वाटतं, आबरू जाते, आपल्या तालुक्याची जाते, आपल्याला आपली मान खाली जाते. परंतु Sadashiv Pol तात्यांचं काम इकडं फलटणमध्ये दिसतंय, तर हे असे लोकप्रतिनिधी पाहिजेत ज्यांची नाळ लोकांशी जोडलेली होती.
जोडलेली आहे.
तर मला अभिमान वाटला आणि हे माण तालुक्यातल्या लोकांनी हे आवर्जून बघावं की माण तालुक्यातली जी काय म्हणजे इथं बाहेर जर इथं फलटणमध्ये जर एवढं त्यांनी काम केलं असेल पोळ तात्यांनी, तर माणमध्ये किती प्रचंड कामं केली असतील. भले त्यांचे बोर्ड काढले असतील, त्यांचे कामं लपवले असतील, झाकून ठेवली, म्हणजे जे कोंबडं झाकलं म्हणून काय ते ओरडायचं राहत नाही. तर ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे त्यांनी केलेली कामं. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.